घरगुती सिलेंडरमधील गॅसचे कमर्शियल टाक्यात रिफिलिंग. पंचवटी तपोवन परिसरातील कपिला संगम येथील कोठुळेमळा भागात सुरू असलेल्या अवैध गॅस सिलेंडरच्या काळाबाजाराचा घरगुती वापराच्या सिलेंडरमधून गॅस काढून तो कमर्शियल सिलेंडरमध्ये भरला जात असल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलेलं आहे. HP आणि भारत गॅस कंपनीचे 70हून अधिक सिलेंडर, दोन टेम्पो MH 15 HH 4641 आणि MH 15 AG 7775 या सिलेंडरसह पकडण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच आडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी आडगाव पोलिसात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. कोठोळेमळा परिसरात मंगळवारी दिनांक 23 रोजी दुपारी केलेल्या पाहणीत HP आणि भारत कंपनीच्या घरगुती कमर्शियल सिलेंडरचा साठा मिळून आला. दररोज 12 ते 15 डिलिव्हरी गाड्या येत असल्याचं समोर आलेलं आहे. यामुळे शहरातील अशा अवैध धंद्यांकडे जिल्हा पुरवठा विभाग आणि पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे आरोप जितेंद्र भावे यांनी केलेला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.